चला वा मुकदमीन, तिकडे लावलंय भरायला.
बरं, तुम्हाला आमचं चिन काढायचं, तुम्हाला आमचं चला वा माय, चला.
आता चल. चला चला चला, भरायला जायचंय, चला. लावलाय तिकडे भराय, त्या गडी गडी लागले तिकडे भराय एक छकडं आणि इकडं भरायला लावलंय आता बायाला छकडं भरायला. चला पटापटा चला.
शेळीला हाय काय खायला? हा? आपली आहे काय? कोणची? बघ ती कोणाची आहे? लोकाची आहे ती?
लोकाची आहे की माय, आपली नाही ती शेळी.
आता
आपण तिघे जणीच आहेत का भरायला?
आपण आता तुम्ही मलाच म्हणलात मुकदमीन बाई उठा, आता बाकीच्या बाया बसू द्या, आपण तिघीच भरू दिवा लावा आता तेवढ्या छकडीचा याच्या. आम्ही तिघच भरणार, तिघीच भरणार आहे. पाच जण, पाच जण.
पाच जण?
हो.
जाऊ दे, एका छकड्याला पाच जण बाद झाले.
त्या गंगाला विचारा नाही, यायचंय का म्हणा भराय.
गंगा, तू भरने के लिए नहीं आएगी?
आहो, आहो.
आहो.
ए गंगा, गन्ना खाए क्या?
नहीं खाया दीदी.
क्यों?
टाइम ही नहीं मिला.
टाइम ही नहीं मिला यार.
टाइमच नाही भेटला गंगाला ऊस खायला. तुम्हाला सारिका ताई, तुम्हाला तुम्हाला बी नाही का टाइम भेटला? टाइम काढावं लागतं ऊस खायला, माहिती का? आपण ऊसाच्या रानात आहेत. लावला आता आमचं भरायला. आता इकडं आम्ही बाया बाया भरणार आहे आणि तिकडं गडी गडी.
झाला आमचा धिंगाणा चालू.
झाला आमचा धिंगाणा चालू. काय आपण काय मोकळं भरायचं का काय आहे भाऊ? हा, हे तर मोकळं दिसायला लागले ना, हे कोणाचं आहे?
त्या इकल भाऊच्या म्हातारीचं आहे हे. हे कुणाचं आहे?
हे कोणाचं आहे? ते कोणाचं आहे?
ते इकल भाऊच्या म्हातारीचं आणि हे म्हाताऱ्याचं, गंगाचं आणि ते सारिकाबाईचं.
बाबू मुकदम.
मुकदमाची बहीण पण बोलायली तिकडे, म्हणते, जचे ऊस राहिलाय त्याने मोकळं भरा. सकाळपासून सांगतात आम्ही मोकळा ऊस राहिलाय, मोकळा ऊस राहिलाय, तरी पण कळालं नाही ना. आताशी भरताना म्हणाले की रिकामं भरा.
चला बाबा, लय बोलत आहेत मुकदम. आपलं आपलं चला लावा वाटाला. मी तर रेडी झाली आहे चुंबळ फिंबळ घेऊन. केवढी मोठी चुंबळ घेतली मी आज. लय डोकं दुखतंय पुन्हा.
हे इकडं करा. आता ह्याच्या बायकोचा रिकामा ऊस राहिला, हे आता वरी भराय आहे. हे खाली येऊन आता वरी भरणार बी आहे, त्याच्या बायकोचा रिकामा ऊस बी नेणार आहे. हे का नाही पांडू, रिकामा ऊस नेणारच ना?
सात बायान उचलू लागाय कोण आहे मग?
उचलून द्यायला राजूला पाठवतो, राजूला.
पाठव पाठव.